विश्ववारणा पब्लिक स्कूल व ज्युनियर कॉलेज तळसंदे येथे भारतीय स्वातंत्र्यदिन ध्वजारोहण समारंभ उत्साहात संपन्न झाला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष कॅप्टन गणपतराव घोडके यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या प्रसंगी संस्थेचे सचिव DP Patil, व्यवस्थापक मुख्याध्यापक दीपक महाडिक, संचालिका सौ VD Patil, सौ डॉक्टर दीपिका महाडिक, तलवारबाजी क्रीडा असोसिएशन मुंबई विभागाचे अध्यक्ष माननीय जयसिंगराव भोसले, माजी सैनिक नाईक महादेव घाडगे, याचबरोबर पालक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर स्कूल अंडर ऑफिसर कुमार राजवर्धन शिंदे यांनी सर्व कमांड देत कार्यक्रमाचे संचलन केले. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, प्रात्यक्षिके व देशप्रेम गाजवणारे सादरीकरण करून वातावरण देशभक्तीने भारावून टाकले. संपूर्ण कार्यक्रम शिस्तबद्ध व जोशपूर्ण वातावरणात संपन्न झाला. Bahujan news, Anil Kamble.
जाने वाला मातृभूमि का तन मन सारा झंडा ऊंचा.
सल्यूट करना सामना सल्यूट. Parade salute. Parade विश्राम. परेड सावधान. परेड पीछे लटका पीछे मुड़. परेड मध्य से तेज।